श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण कसे करावे, पारायणाची पद्धत काय, नियम काय जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण असे करावे. दिनशुद्धी पाहून पारायण करावे. श्रींच्या भक्तीला सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार, पर्वणी काळ आणि गुरुपुष्यामृत योग उत्तम समजावा. दशमी, एकादशी व द्वादशी या दिवशी या 3 दिवशी 3 दिवसाचे पारायण अवश्य करावे. तुम्ही रोज 7 अध्याय वाचावे असे 21 अध्यायाचं 3 दिवसात एक पारायण अवश्य करावं. म्हणजे दशमी, एकादशी व द्वादशी या 3 दिवसात एक पारायण तुम्ही करावं, खूप शुभ ठरते. या प्रत्येक दिवशी पोथीतील क्रमाने 7 अध्याय वाचावेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. म्हणजे एका बैठकीतच 21 अध्याय वाचून एक पाठ करावा. त्याचबरोबर आपली श्रद्धा, भक्ती व इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची तीन पाठ करावे. 7, 11 किंवा 21 अशी पारायणे करावी. सकाळी स्नानानंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. त्यानंतर भोजन करावे. त्यासाठी वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नानानंतर शुद्ध वस्त्रे नेसून मस्तकी गंध लावावे. पुरुष मंडळींनी चंदनाचा टिळा लावावा आणि महिला असतील, महिला स्त्रीवर्ग, त्यांनी हळदी कुंकवाचं गंध लावावे आणि मग पारायणास सुरुवात करावी. त्याआधी तुम्ही कुलदेवीला सुद्धा आधी हळदी कुंकू अर्पण करा. नित्याची देवपूजा करा. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव व श्री स्वामींचे स्मरण करा. नीट पूजा करा. वडीलधाऱ्यांना वंदन करा, नमस्कार करा आणि मग पारायणाला सुरुवात करा. पारायणाच्या प्रारंभी, आता पारायणाला ज्या दिवशी तुम्हाला प्रारंभ करायचा आहे, उजव्या हातात तळ हातावर पळीभर पाणी घेऊन त्यात थोडेसे अक्षता टाकून म्हणजे तांदूळ, अख्खे तांदूळ टाका. एखादं फूल ठेवा. आपले नाव, तिथी व वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छेप्राप्तीसाठी हे पारायण करीत आहोत ते बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करायचा आहे आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडायचे आहे व नंतर हे पाणी तुळशीतच टाकायचे आहे. इतरत्र हे पाणी टाकू नका. नंतर पारायण झाल्यानंतर म्हणजे तुम्ही अध्याय वाचून झाल्यानंतर ते पाणी तुळशीत टाकून द्यायचे आहे. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून त्यावर श्री स्वामींची तसबीर, मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. अवतीभोवती रांगोळी काढावी, छान सजावट करा.
चौरंगावर आणि समई लावा एखादी, नाहीतर तुमच्याकडं जो दिवा असेल तो दिवा लावायचा आहे. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करायची आहे. गंधाक्षता व पुष्प वाहून पोथीची सुद्धा पूजा करायची आहे आधी, आणि मग पारायणाला सुरुवात करायची आहे. आपण पारायणाला बसताना आसनावर बसून श्रींना व पोथीला वंदन करून आणि अर्थाकडे लक्ष देऊन मग शांतपणे वाचन करायचं आहे. वाचन करताना आपलं म्हणजे लक्ष आपण फक्त पोथीकडेच ठेवायचं आहे. त्या समयी श्री स्वामी महाराज आपल्या सन्मुख साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा, मनात असा भाव धरा, चित्त प्रसन्न असावे. वाचन चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा. वाचन झाल्यावर आणि एखादी उदबत्तीसुद्धा चालूच ठेवायची आहे. आपण जास्त वाचन करत असाल, जास्त पाठ करत असाल तर अगरबत्ती किंवा तूप लागत असेल दिव्यात टाकण्यासाठी जवळ घेऊन बसावे, म्हणजे सारखं उठावं लागणार नाही आणि आपल्याला मध्ये बोलावंसुद्धा लागणार नाही. त्यासाठी अगरबत्ती, धूप, दीप सगळं जे काय पाहिजे आपल्याला ते आपल्याला जवळ घेऊन बसायचं आहे आणि मग पारायणाला सुरुवात करायची आहे. साजूक तुपाचा अखंड दीप लावूनच ठेवायचा आहे वाचन होस्तोवर आणि अगरबत्तीसुद्धा चालूच ठेवायची आहे. वाचन झाल्यावर स्वामींच्या तसबिरीला गंध, हळदी, कुंकू व फुलं व्हायची आहे. उदबत्ती, दीप ओवाळून वंदन करायचे आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जो नैवेद्य केलेला असेल, घरात जेवण बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि पारायणाचा शेवटच्या दिवशी आपल्या स्वामींना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा व सर्वांनी नंतर प्रसाद घ्यावा. सांगता दिनी म्हणजे पारायणाच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास किंवा ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र व दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिदा, वस्त्र व दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. आता तुमच्या घराजवळ ब्राह्मण नसेल, तुम्हाला दक्षिणा देता येत नसेल तर मंदिरात जायचं स्वामींच्या आणि मठाबाहेर एखादा गरीब व्यक्ती दिसला त्याला एक वेळ पोटभर जेवण मिळेल एवढी त्याला दक्षिणा किंवा स्वतःच्या हाताने बनवलेलं जेवण त्यास द्या, म्हणजे तुमचं पारायण सफल होईल. सायंकाळी जवळपास असलेल्या श्रींच्या मठात व मंदिरात जाऊन श्रींचे दर्शन अवश्य घ्यावे. पारायण काळात सदाचाराने राहावे, एक भक्त राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद, भांडणतंटा आदी गोष्टी टाळाव्यात. श्रींचे नामस्मरण करावे. यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन व आत्मपरीक्षण करावे.
आता रोग बरा होण्यासाठी तुम्हाला 7 पारायण करायचे आहे. विद्या म्हणजे मुलांची प्रगती होण्यासाठी, परीक्षेत यश मिळण्यासाठी 7 पारायण करावे. विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी एका दिवसात एक पारायण करायचे आहे. म्हणजे एक मांडी घालून 21 अध्याय वाचून एक पाठ पूर्ण करायचा आहे. तुम्हाला लवकरात लवकर अनुभव चांगला येईल. तुमच्या मुलामुलींच्या लग्नात कार्यात अडथळे येत असतील तर आईने जरी एक मांडी पारायण एका दिवसात एक पारायण केलं श्री स्वामी चरित्र सारामृताचे, लवकरात लवकर लग्न जुळून येईल. नोकरी मिळवण्यासाठी, व्यवसायात यश मिळण्यासाठी 7 पारायण करावे. मालमत्तेची अडलेली महत्त्वाची कामे ते होण्यासाठी 7 पारायण करावे. पाठ.